आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे पोलिसांनी आपली सतर्कता दाखवत बेपत्ता झालेल्या एका दहा वर्षाच्या दिव्यांग मुलीचा शोध घेऊन पुन्हा तिला तिच्या आई वडिलांकडे सुपूर्त केलं आहे. ही दहा वर्षांची चिमुरडी चौदा ऑगस्टला दुपारी शिवतेज नगर बिबवेवाडी येथून बेपत्ता झाली. गौरी पटेल ही मुलगी दिव्यांग असून बिबवेवाडी पोलिसांकडून तिचा शोध सुरू होता. तिला शोधण्यासाठी पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे शोधले तेव्हा ती कात्रज परिसरातून गेल्याचं पोलिसांना दिसून आलं. स्वातंत्र्य दिनाच्या रात्री पुणे पोलिसांकडून चोवीस तास सर्च ऑपरेशन राबवत या मुलीचा शोध घेण्यात आला. या शोधकार्यासाठी आयुक्तांसह जवळपास तीनशे ते चारशे पोलिसांचा फौजफाटा कामाला काम करत होता. यावेळी मध्यरात्रीच्या सुमारास कात्रज चौकामध्ये अचानकपणे अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी एकत्रित आल्याने नागरिकांमध्ये चर्चा सुरू होती. मात्र दोन वाजता हरवलेली मुलगी कोंढव्यातील एन I B M रस्ता परिसरात सापडली. त्यानंतर सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. तब्बल चोवीस तास उलटूनही ही दहा वर्षाची दिव्यांग मुलगी सापडत नसल्यामुळे पोलीस आयुक्त यांना रात्रीच्या वेळी सर्व वरिष्ठ अधिकारी आणि पोलिसांना कडक सूचना देत होते आणि शोध मोहीम युद्धपातळीवर सुरू करण्याचे आदेश दिले. त्यांनी स्वतः कात्रज परिसरामध्ये येऊन परिसराची पाहणी केली. या मुलीचा तपास सुरू असतानाच तिचं अपहरण झालं असावं असाही अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे तिचे फोटो आणि माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून ती आढळून आल्यास संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले होते. याच वेळी गुन्हे शाखेच्या टीम आणि पोलिसांकडून शोध सुरू असताना रात्री एक वाजण्याच्या सुमारास बेपत्ता मुलगी कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्विगी डिलिव्हरी करणाऱ्या मुलाला आढळली. त्यांनी तिची माहिती पोलिसांना दिली. मुलगी सुखरूप असून पोलिसांकडून पुढील कारवाई सुरू असल्याचं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलं. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.